दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik जिल्ह्यात आजही नागरिक पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. राज्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळत असून Nashik धरण क्षेत्रात आजही मुसळधार पावसाची प्रतीक्षा असल्याने नाशिककरांवरचं पाणी संकट अद्यापही मिटलेलं नाही. धरणांची ओळख असलेल्या Nashik जिल्ह्यात आजही ग्रामीण भागामध्ये टँकरने पाणी पुरवठा होत असून नागरिक पाणी टंचाईच्या भीषण समस्येने त्रस्त आहेत. Nashik जिल्ह्याला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणामध्ये केवळ 20%च पाणीसाठा शिल्लक असल्याने चिंता वाढली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा Nashik जिल्ह्यामध्ये पाऊसही कमी असल्याने पाणी टंचाईच्या समस्या वाढताना दिसून येत आहे. त्यामुळे आता पाणी कपातीच्या संकटाला सामोरे जावे लागते की काय, असा प्रश्न नाशिककरांना सतावतोय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.